नमस्कार मित्रांनो, मी मिथुन, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला माझ्या इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये सांगितलेलंच मी की माझा फर्स्ट ब्लॉग लवकरच येणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत फर्स्ट ब्लॉग आणि मी खूप एक्सायटेड आहे ब्लॉग बनवण्यासाठी, कारण की माझी ही लहानपणापासूनच ड्रीम होती, मला ब्लॉगिंग करायचं आहे. बट let सुरुवात झाली पण झाली. आणि ही आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत गावासाठी खेळल्या जाणारे क्रिकेट. आणि गेल्या काही ह्या सीझनमध्ये आम्ही चांगला गेम केला आहे, बट स्टार्टिंगला दसऱ्याच्या नंतरला आम्ही एक दोन मॅचेसमध्ये ट्रॉफी मारला. त्याच्यानंतर आम्ही गावी गेलो. गावाला गेल्यानंतर चांगला गेम झाला, बट हार्ड लक, आम्ही सेमीफायनल जाऊन हरलो. आता गेल्या संडेला पण आम्ही सेमीफायनलला गेलो, बट हरलो. बट ही आमच्यासाठी शीख होती. बट आज आता मी let निघालो आहे, बट मी रोहनदाला कॉल केला, आमचे ओपनर बॅट्समन. तर आता मी त्याला तो मला म्हणाला की वडाला स्टेशनला आहे, आपण जाऊयात. मी बोललो ठीक आहे. आता मी पोचलो आहे वडाला स्टेशनला. मला पण खूप टाईम झाला आहे. चला तर मग त्याला भेटूयात. आणि मला फायनली रोहनदा दिसला आहे, तुम्ही पाहू शकता, आमचे उत्कृष्ट बॅट्समन, ओपनर बॅट्समॅन. तर आम्ही आता जातोय विरार स्टेशनला. चला तर मग जाऊया. तुम्ही गाणं टाकतो. हा आहे आमचं वडाला स्टेशन, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही आता ट्रेनचा खडतर प्रवास पाहणारच आहात, वडाला टू विरार.
आम्ही तिघंजण ट्रेनची वाट पाहत आहोत आणि ट्रेन लागलीच आहे आणि आता ट्रेन येईलच. आणि तर फायनली ट्रेन आलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता किती गर्दी असते. ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे आणि आम्हाला उभा राहायला पण जागा नाही आहे. बघा रोहनदा कसा उभा आहे बघा. आणि निलूला गेलाय मागे, आम्ही आहोत गेटजवळच.
मित्रांनो, पाहतायच ना तुम्ही विरार ट्रेनमधील गर्दी कशी असते. अशा गर्दीतून प्रवास करणं खूप अवघड आहे मित्रांनो. हे हॅपीनेस तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. हे हॅपीनेस फक्त क्रिकेट प्रेमीच समजू शकतो.
तर मित्रांनो, आता मी फायनली विरार स्टेशनला उतरलो आहे. तुम्ही आता पाहालच विरार स्टेशनचं व्ह्यू. काय ते विरार, काय ते विरारमधील गर्दी, सगळं एकदम ओकेमध्ये वाटलं. आता आम्ही उभे आहोत विरार ब्रिजवर आणि माझा एक दलिंदर मित्र खेळायला येतोय. मॅचेस आहेत विरारला आणि तो गेला आता चर्चगेटला. तर रोहनला फ्रुट्स खायचे होते, तोपर्यंत आम्ही फ्रुट्स घ्यायला चाललोय. तो आल्याच्या नंतर भेटू व्हिडिओमध्ये.
फायनली आमचा हरवलेला मित्र आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आमचा हरवलेला मित्र. हात कर, हात कर. हा, आता चाललोय मैदानमध्ये. हा आमचा हरवलेला मित्र आलेला आहे आता चर्चगेटवरून विरारला. त्याला आता केले खायला दिलेत आम्ही. तर आम्ही आता चाललोय डायरेक्ट मैदानमध्ये. चला तर मग बसलोय रिक्षामध्ये. आहे विरार टू कोपरी रिक्षाचा प्रवास. आता आम्ही पोचलोय कोपरीला आणि ह्या दलिंदरांना लागली भूक. तर आम्ही आता आलोय हॉटेलमध्ये भजीपाव खायला. आलेले आहे भजी पाव. हे देखो भुक्कड लोक. चला मग खाऊनच नंतर जाऊ आपण डायरेक्ट मैदान.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत हॉटेलमधून. थेट जाऊ आता मैदानमध्ये.
आम्ही फायनली कोपरी मैदानमध्ये पोचलेलो आहोत. तर आम्ही आता जातोय. एक मिनिटावरच राहिलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मैदान, ही पोरं आहेत. आम्ही आता जातोय पुढे. चला तर मित्रांनो, आम्ही फायनली मैदानमध्ये पोचलेच आहोत. हे पाहू शकता तुम्ही मैदान.
व्ह्यू हे पहा ग्राउंड, आणि इथून आम्ही ट्रॉफी नेणारच आहोत लवकरच. हे आहे ट्रॉफीज, ट्रॉफीज तुम्ही पाहू शकता. ग्राउंड पूर्ण गोल आहे आणि आज मजा येणार खेळायला. हे पहा तंबू, आणि हे आम्ही इकडे आमचे दलिंदर लोक खेळत आहेत. त्यांना खेळल्याशिवाय काय जमत नाही. आणि आता हे आमचे दुसरे दलिंदर आहेत, ते पण जातील खेळायला दोघे पण. आणि इथे नाश्तागृह आहे, इथे थकलेले खेळाडू खायला येतील. प्रॅक्टिस सेशन चालू आहे, इथे आमचं कॅप्टन प्रॅक्टिस करत आहेत. तर आता आमचा राऊंड लागतोय. माझ्यासोबत आहे माझी गर्लफ्रेंड श्रेयस. तर आता आम्ही आता मॅचमध्ये आमच्या आता मॅच लागेल फर्स्ट राऊंड, तर नंतर एक राऊंड झाल्याच्या नंतर डायरेक्ट कॅप्टनकडे जाऊ आपण, ठीक आहे.
मस्ती की बस्ती को तू ए हुल्लड़ का हैंडल दिला, टेंशन की आंटी को भी जनी की फैनी पिला, मचमच की मौसी को बोल चखने में काजू खिला, अरे टसल को मसल के तू विसल पे दुनिया हिला. बायको बायको इलायची बायको फेनीची हायको वाली मजा, बायको बायको सांगितले जायको फिकर को छोड़ तू लिकर पिला. बायको बायको इलायची बायको फेनीची हायको वाली मजा, बायको बायको सांगितले जायको फिकर को छोड़ तू लिकर पिला.
आता येत आहेत आमचे ओपनर्स सेकंड इनिंगसाठी.
ये झूमेंगे नाचेंगे महफिल जमाएंगे, दिन आज का है ये मस्ती भरा प्यारा.
आम्हाला टार्गेट आहे 40.
हल्ला मचाएंगे जलवे दिखाएंगे, बस हम बना देंगे अब ये समा सारा. ए होश उड़ गया है जाने कैसा है नशा, अंग अंग दंग आज रंग ले दिशा, जोश है जवा जवा नजारा है जवा, भान हर पुनी खुशाल झिंगते हवा. बायको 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 इलायची नायको फेनीची हायको वाली मजा, बायको बायको सांगितले जायको फिकर को छोड़ तू लिकर.
पिला. मस्ती की बस्ती को तू ए हुल्लड़ का हैंडल दिला, टेंशन की आंटी को भी जनी की फैनी पिला, मच मच की मौसी को बोल चखने में काजू खिला, हर टसल को मसल के तू विसल पे दुनिया हिला. बायको बायको इलायची बायको फेनीची हायको वाली मजा, बायको बायको सांगितले जायको फिकर को छोड़ तू लिकर पिला. बायको बायको इलायची बायको फेनीची हायको वाली मजा, बायको बायको सांगितले जायको फिकर को छोड़ तू लिकर पिला. ये झूमेंगे नाचेंगे महफिल जमाएंगे, दिन आज का है ये मस्ती भरा प्यारा. हल्ला मचाएंगे जलवे दिखाएंगे, बस हम बना देंगे अब ये समा सारा. ए होश उड़ गया है जाने कैसा है नशा, अंग अंग दंग आज रंग ले दिशा, जोश है जवा जवा नजारा है जवा, हा हर कुणी खुशाल झिंगते हवा. बायको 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 इलायची बायको फेरीची बायको वाली मजा, बायको बायको सांगितले जायको फिकर को छोड तू लिकर पिला.
चांगलं खेळलात मित्रांनो. क्रिकेट असं गेम आहे, तुम्हाला कधी हसवेलही, कधी रडवेलही, कधी उंचावेलही, कधी खचवेलही. बट मित्रांनो, हार नका मानू. आपल्या नावातच कमबॅक आहे आणि आपण कमबॅक करणार हे नक्की. तर आम्ही आता घरी जायला निघालेलो आहोत. आम्ही आता निघालो आहोत.
ये लम्हा जो ठहरा है मेरा है, ये तेरा है, ये लम्हा मैं जी लूं जरा.
Bye bye. ZDCC club मित्र परिवार. Never give up.
तुझ में खोया रहूं मैं, मुझ में खोई रहे तू, खुद को ढूंढ लेंगे फिर कभी.
Next Sunday comeback.
तुझसे मिलता रहूं मैं, से मिलती रहे तू खुद से हम मिलेंगे फिर कभी, हाँ फिर कभी.
तर मित्रांनो, आपला फर्स्ट ब्लॉग सक्सेसफुल झालेला आहे आणि मी पूर्णपणे प्रयत्न करा ब्लॉग सक्सेसफुल बनवण्यासाठी. ब्लॉग पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि ब्लॉग तुमच्या भेटीसाठी लवकरच येईल मित्रांनो. तर प्लीज मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.